City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अकूर सीड्स चा कार्यक्रम कळंब येथे घेण्यात आला. अंकुर सीड्स प्रायव्हेट लिमिटेड व कृषी विज्ञान केंद्र यवतमाळ यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वार बुधवार विशेष कापूस संघन लागवड प्रकल्प तालुका कळंब जिल्हा यवतमाळ मार्फत शेतकरी नाव डॉक्टर वसंत इंगोले गाव कळंब यांच्या शेतावर अंकुर कीर्ती या वाणाची पीक पाहणी कार्यक्रम घेण्यात आला. सदर कार्यक्रमात माननीय श्री सुरेश नेमाडे सर, वरिष्ठ शास्त्रज्ञ के व्ही के यवतमाळ, माननीय श्री प्रमोद मगर सर, कीटकशास्त्रज्ञ यवतमाळ, माननीय Shri Sameer Wadalkar sir, H D P S coordinator, Shri Mahesh Thakare sir, A S M Yavatmal, तसेच गावाचे प्रतिष्ठित शेतकरी यावेळी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर सुरेश नेमाडे सर यांनी गुलाबी बोंडअळी, डोमकळी ओळखावी याचे मार्गदर्शन केले. तसेच अंकुर सीड्सचे S D P S coordinator doctor Sameer Wadalkar sir यांनी तीन बाय एक आणि तीन बाय शून्य पॉईंट सहा लागवडीसाठी अंकुरच्या विविध वाणांची माहिती दिली. त्यामध्ये तीन बाय एक, तीन बाय शून्य पॉईंट सहा लागवडीसाठी उपयुक्त वाण अंकुर कीर्ती, अंकुर एकतीस शून्य सहा व अंकुर आठशे अठ्ठ्याऐंशी या वाणांबद्दल माहिती दिली. यावेळी राजू राऊत, प्रांजली इंगोले, प्रमोद आंबटकर, सुधाकर दांडेकर, गौतम शर्मा यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले. तर राकेश नागपुरे, रोशन रणगिरे यांनी परिश्रम घेतले. सिटी इंडिया न्यूजकरिता यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर.
शेतकरी बांधव सर्वांना मी नमस्कार करते. अ, माझं नाव डॉक्टर प्रांजल इंगोले. मी डॉक्टर इंगोले जे इथे अ, उपस्थित आहे त्यांच्या वतीने मी बोलते आहे. अ, यावर्षी आम्ही हा नवीन तंत्रज्ञानाचं जे अंकुर कंपनीचे कीर्ती जे वाण आहे त्याचा उपयोग केला आहे आणि त्याचा अनुभव मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर यावर्षी आम्ही नऊ जून अ, या तारखेपासून अंकुर या कंपनीचं कीर्ती जे वाण आहे त्याची लागवड करायला सुरुवात केली. तर जवळपास आम्हाला तीन पॅकेट पर एकर असं आम्हाला लागले ते तीन पॅकेट कापूस. तर त्यामध्ये आम्हाला पर एकर जे आहे पंधरा क्विंटल कापूस एवढं उत्पादन झालं आहे. साधारण आम्ही चार एकरमध्ये अ, लागवड केली आहे आणि एकूण आम्हाला साठ साठ क्विंटल एवढा कापूस म्हणजे व्यवस्थित पद्धतीने आणि चांगला मार्गदर्शनानुसार निघाला आहे. तर अ, डेफिनेटली एवढं सांगू शकते की आम्हाला फायदा मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी चांगला झालेला आहे. तर अंकुर कंपनीच्या आणि ह्या नवीन तंत्रज्ञानाचं आम्हाला जे मार्गदर्शन दिलं आहे त्याबद्दल मी सर्वांचं धन्यवाद करते आणि बोलायची संधी दिल्याबद्दल thanks.
नमस्कार. व्यासपीठावरील प्रमुख पाहुणे आणि समोर बसलेले सर्व शेतकरी यांना नमस्कार. माझा अनुभव सांगतो मी. मी अंकुर कीर्ती या वाणाची पेरणी यंत्रांनी तीन बाय अर्धा फूट या पद्धतीने लागवड केली आणि चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी पहिली फवारणी चमत्कार. ते आमचे जे मार्गदर्शक आहे यांनी शेतावर पाहणी केली, त्यावर त्यांनी मार्गदर्शन केलं आणि त्याच्या मार्गदर्शनाने मी पहिली फवारणी पंचेचाळीस पंचेचाळीस दिवसांनी चमत्कारची पहिली फवारणी मारली. त्याच्यानंतर पेरणी यंत्राच्या सहाय्याने, म्हणजे आपलं स्वतःचं नाही, शंभर रुपये भाड्याचं पेरणी यंत्र आणून मी खत पेरणी केली स्वतः, मजूर न लावता. त्यांनी ज्या दिवशी मी पेरणी करत होतो त्या दिवशी साहेब लोक आले होते, त्यांनी ते बघितलं आणि चांगलं आहे म्हणे. त्याच्यानंतर एकरी उत्पादन मला दहा क्विंटलपर्यंत, दहा क्विंटल आलं आहे, पुन्हा अजून निघ, पण दहा हे निश्चित झाला.
नाही नाही पण नाही नाही नका नका.
धन्यवाद.
माझी शेती दापोरी कासार, तालुका राळेगाव येथे आहे आणि माझं ॲग्रिकल्चरसुद्धा झालेलं आहे आणि माझं म्हणजे गावातला मी पोलीस पाटील आहे आणि शेतीमध्ये मला नवीन नवीन प्रयोग करणं हे मला खूप आवडते. म्हणूनच मी ॲग्रिकल्चर केल्यानंतर कोण्या कंपनीसून जॉईन न होता आपल्या शेतीत काहीतरी नवीन करू बा या उद्देश घेऊन मी शेतीत उतरलो. अंकुर सीडतर्फे मला माहीत पडलं होतं की बा सब हे एच डी पी एस प्रणाली आहे बा. माझी द जे पारंपरिक लागवड होती ते साडेतीन बाय दीड फूट, एक फूट किंवा चार बाय दोन दोन फूट मी याच्यावर लाव लागवड होती. मग मी लागवडीचं अंतर कमी केलं आणि कीर्ती नावाची व्हेरायटी लावली. म्हणजे तसं माझ्या एकूण चोवीस व्हेरायटीमध्ये माझी तीस अठ्ठावीस म्हणजे माझा म्हणजे एक युनिक व्हेरायटी आहे माझ्यासाठी, मी ते आवर्जून लावतो. म्हणजे नवीन हरीश आली होती आणि कीर्ती आली होती, तर मला कीर्ती टाकायची होती. मग रणगिरे साहेब आहे, ते माझ्या परिचयाचे होते. त्यांनी सांगितले मला का सर तुम्ही प्रमोद भावाला प्रोजेक्टमध्ये तीन बाय एकची लागवड करा. मग मी तीन बाय एकची लागवड केली. खत व्यवस्थापन तेच केलं जे मी बाकी शेताला केलं ते, आणि मी दहा क्विंटलपर्यंत ॲव्हरेज गेला. तरी ही जे जे एच डी पी एस जे प्र प्रणाली आहे ही आपल्यासाठी योग्य आहे आणि याचा अवलंबून आपल्या शेतकऱ्याचं उत्पन्न वाढते. हे माझं एक वैयक्तिक मत नाही, मी अनुभवलं आहे.
तीच प्रति अभिवादन करून आजच्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे सर्व शेतकरी बांधव, माझे नाव सुधाकर शंकर दांडेकर, अंतरगाव, राळेगाव तालुक्यातला आहे. तर मी कीर्ती शि आपलं अंकुर सीडची कीर्ती या जातीची निवड केली. तर खूप सघन लागवड पद्धत, तर मला खूप त्याचा फायदा झाला आणि शेतकऱ्यांनी पण खरोखर ह्या सघन लागवडीचा लागवड करावी असं मला वाटते. तर मी पाच जूनला लागवड केली कीर्ती या वाणाची. तर मला सर बारा क्विंटल उत्पादन आलं. तर मी तर तीन बाय एकवर लागवड केली मी. तर ते सघन लागवड पद्धत चांगली आहे आणि मी पुढच्या वर्षी आणखी मी ते वाढवी असा माझा अनुभव आहे. तर इतर शेतकऱ्यांनी पण तो सघन लागवड पद्धत जरूर लावावी. तर धन्यवाद. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.